नमस्कार, तर आज आपण अगदी योग्य प्रमाण घेऊन उपवासाची साबुदाणा आणि बटाटा चकली पाहणार आहोत. नेहमी जी पद्धत वापरतो त्यापेक्षा अगदी वेगळ्या पद्धतीने आज आपण ही चकली बनवणार आहोत. मस्त खुसखुशीत तयार होते, बनवायला देखील अतिशय साधी आणि सोपी आहे. ना यासाठी आपल्याला साबुदाणा भिजत घालायचा आहे ना तो शिजवायचा आहे. एकदम वेगळ्या पद्धतीने आज आपण ही चकली बनवणार आहोत. एकदा जर तुम्ही ही पद्धत फॉलो केली तर नेहमी ह्याच पद्धतीने बनवाल, एवढी ही मस्त खुसखुशीत तयार होते. चला तर मग वेळ न वाया घालवता लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आणि एक छोटीशी विनंती आहे, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा. तर चकली बनवण्यासाठी इथे मी 125 ग्रॅम साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा इथे कच्चाच आहे, भिजवलेला वगैरे नाही आहे. आणि 125 ग्रॅम साबुदाणासाठी इथे आपण अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत. तर सर्व बटाटे इथे मी उकडवून घेतलेले आहेत. चला तर मग आता आपण साबुदाणा भाजून घेऊ. तर साबुदाणा भाजण्यासाठी एका कढईमध्ये मी हा साबुदाणा काढून घेते आणि साधारण 2 ते 3 मिनिटे आपल्याला मीडियम फ्लेमवर हा साबुदाणा चांगला असा भाजून घ्यायचा आहे. जर तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये ह्या चकल्या बनवायच्या असतील तर तुम्ही याच्या दुप्पट प्रमाण वापरू शकता, म्हणजे चकल्या अगदी मस्त खुसखुशीत तयार होतात. तर साबुदाणा साधारण 2 ते 3 मिनिटे भाजून घेतल्यानंतर हलकासा तो फुलायला लागलेला आहे. आता आपण गॅस बंद करू आणि सर्व साबुदाणा एका प्लेटमध्ये इथे मी काढून घेतलेला आहे. आणि हा साबुदाणा आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे, म्हणजे याची अगदी व्यवस्थित अशी पावडर तयार होईल. तर हे बघा, इथे साबुदाणा पूर्णपणे थंड करून घेतल्यानंतर एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी तो काढून घेते आणि मिक्सरमधून एकदम बारीक याची पावडर तयार करून घेऊ. त्यानंतर इथे मी एकदम बारीक अशी चाळणी घेतलेली आहे, जी मैद्याची चाळणी असते ती चाळणी इथे मी वापरलेली आहे. तर सर्व साबुदाण्याचं पीठ आता आपल्याला ह्या चाळणीने चाळून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर सर्व पीठ इथे मी चाळून घेते आणि वरती जो साबुदाणा शिल्लक राहील, जो काही थोडा जाडसर साबुदाणा राहिलेला असेल तो पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आहे आणि परत आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचा आहे. तर हे पहा, मी पुन्हा तो मिक्सरमधून फिरवून घेतलेला आहे. परत आपण एकदा व्यवस्थित असं चाळून घेणार आहोत. अशाच पद्धतीने सर्व साबुदाणा इथे चाळून घेऊ. तर हे पहा, इथे मी सर्व साबुदाणा चाळणीने चाळून घेतलेला आहे. अगदी मस्त अशी बारीक पावडर इथे आपल्याला मिळालेली आहे. आता आपण हे साईडला ठेवून देऊ आणि पुढची कृती पाहू. तर आपण जे बटाटे उकडवून घेतलेले होते त्यांची सर्व साल इथे मी काढून घेतलेली आहे. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला किसणीने सर्व बटाटे किसून घ्यायचे आहे. तर एक महत्त्वाची टीप लक्षात ठेवा, बटाटे इथे आपल्याला किसूनच वापरायचे आहे, मॅश वगैरे करून घ्यायचे नाही आहे. कारण जेव्हा आपण चकली बनवतो तर त्यामध्ये आपलं जे बटाट्याच्या फोडी वगैरे आहेत त्या अडकू शकतात. त्यामुळे अशा पद्धतीने एकदम बारीक असा आपल्याला बटाटा करून घ्यायचा आहे, त्यामुळे तो किसणीने किसून घेऊ. चला तर इथे मी अशाच पद्धतीने सर्व बटाटा किसून घेते.
तर हे पहा, सर्व बटाटा इथे मी किसणीने किसून घेतलेला आहे. त्यानंतर आपण जी साबुदाण्याची पावडर तयार करून घेतली होती ती सर्व पावडर यामध्ये घालायची आहे. त्यानंतर चवीनुसार इथे 2 चमचे लाल तिखट घेतलेलं आहे. तर हे उपवासाचं लाल तिखट आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्ही इथे हिरवी मिरचीसुद्धा वापरू शकता. मी लाल मिरची वापरलेली आहे. तुम्ही हिरवी मिरची मिक्सरमधून थोडीशी फिरवून ती यामध्ये वापरली तरीसुद्धा चालेल. तर सुरुवातीला पाणी वगैरे काहीच न लावता आपल्याला हे सर्व सुके जिन्नस अगदी व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित असं पीठ मळून घेऊ. किसून घेतलेले बटाटे आणि साबुदाणा अगदी व्यवस्थित असा मिक्स होईल अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित असं हे मळून घ्यायचं आहे पीठ. तर हे पहा, इथे मी पीठ भिजवून घेतलेलं आहे. यामध्ये आता आपण अगदी थोडं थोडं करून पाणी घालणार आहोत आणि सैलसर याचं पीठ भिजवून घेणार आहोत, कारण इथे आपण कच्चा साबुदाणा वापरलेला आहे. त्यामुळे थोडासा पाण्याचा हात लावून आपल्याला हे पीठ पुन्हा व्यवस्थित असं भिजवून घ्यायचं आहे. तर परत मी यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालते. साधारण इथे मी एखादं वाटी पाणी घेतलं असेल. तर पुन्हा यामध्ये थोडंसं पाणी घालू आणि व्यवस्थित असं हे भिजवून घेऊ. थोडासा सैलसर गोळा इथे आपल्याला भिजवायचा आहे. तर साधारण अर्धी वाटी इथे मला पाणी लागलेलं आहे एवढं पीठ भिजवण्यासाठी. तर हे पहा, सैलसर असं पीठ इथे भिजवून घेतलेलं आहे. त्यानंतर पीठ शिजवण्यासाठी इथे मी एक कुकरचा डब्बा घेतलेला आहे. तर सर्व पीठ आता या कुकरच्या डब्यामध्ये मी काढून घेते. तर इथे मी कढाईमध्ये साधारण 1 ग्लास पाणी गरम करायला ठेवलं आहे. एक स्टँड ठेवायचा आहे, त्यावर कुकरचा डब्बा ठेवू, वरून एक झाकण ठेवायचं आहे आणि पुन्हा वरती एक व्यवस्थित असं झाकण ठेवायचं आहे आणि साधारण 20 मिनिटांसाठी हे पीठ छान असं वाफवून घेऊ. तर इथे मी मीडियम फ्लेमवर 20 मिनिटे हे पीठ अगदी व्यवस्थित असं वाफवून घेतलेलं आहे. आता यावरचं झाकण काढू आणि हे पीठ आता आपण साईडला काढून घेऊ. पीठ अगदी व्यवस्थित असं वाफवून घेणं फार गरजेचं आहे. त्यामुळे काय होतं ना, आपली जी चकली आहे ती मस्त खुसखुशीत तयार होते. तर हे पीठ आता एका मोठ्या ताटामध्ये मी काढून घेते. पीठ सुरुवातीला गरम आहे, त्यामुळे फक्त चमच्याने आता आपण याला फोडून घेणार आहोत. पुन्हा पीठ मळून वगैरे घेण्याची अजिबात गरज नाही, फक्त हलकंसं त्याला फोडून घेऊ म्हणजे ते थोडंसं थंड होईल. तर इथे मी चकली बनवण्यासाठी चकलीचा सोऱ्या घेतलेला आहे, त्याला एक चकलीची प्लेट लावून घेतलेली आहे अशा पद्धतीची. आता सुरुवातीला आपल्याला याला अगदी थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून जे पीठ आहे ते सोऱ्याला चिटकणार नाही. त्यामुळे अगदी थोडंसं तेल लावून घेऊ, फक्त पहिल्याच वेळेस लावायचं, नंतर अजिबात तेल वगैरे लावण्याची गरज नाही. त्यानंतर पिठाचा गोळा करून घ्यायचा आहे आणि तो आपल्याला अगदी व्यवस्थित दाबून दाबून यामध्ये पीठ भरून घ्यायचं आहे. कुठेही पिठामध्ये गॅप वगैरे ठेवायचा नाही, नाहीतर चकली मध्येच तुटते. त्यामुळे पीठ भरताना अगदी व्यवस्थित असं ते दाबून भरायचं आहे, जेणेकरून चकली अगदी एकसारखी पाडता येते.
तर चकली बनवण्यासाठी इथे मी एक प्लास्टिकचा कागद अंथरलेला आहे, त्यावर आता आपण चकल्या तयार करून घेऊ. तर हे पहा, अशा पद्धतीने मस्त गोल जेवढ्या साईजमध्ये तुम्हाला हवी, छोटी किंवा मोठ्या आकारामध्ये तुम्ही ह्या चकल्या तयार करून घेऊ शकता. तुम्ही बघू शकता पीठ मस्त सैलसर असं आपल्या इथे भिजलेलं आहे, कुठेही चकलीमध्ये ब्रेक वगैरे होत नाहीये, तुटत नाहीये. अगदी छान मस्त अशा आपल्या चकल्या इथे बनवून तयार होत आहेत. अगदी तुम्ही नवशिके असाल, पहिल्यांदाच जरी ही चकली बनवत असाल तरीसुद्धा अगदी परफेक्ट ही चकली बनवून तयार होईल, अजिबात चुकणार वगैरे नाही आणि अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे. चला तर मी सर्व पिठाच्या चकल्या तयार करून घेते. तर इथे मी सर्व पिठाच्या ह्या चकल्या तयार करून घेतलेल्या आहेत. साधारण 2 दिवस तरी आपल्याला कडकडीत उन्हामध्ये ह्या चकल्या सुकवून घ्यायच्या आहेत, म्हणजे अगदी व्यवस्थित अशा त्या सुकल्या जातात. तर इथे मी 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये चकल्या चांगल्या अशा सुकवून घेतलेल्या आहेत. व्यवस्थित अशा सुकवून घेतल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवल्या तर 1 ते 1.5 वर्ष आरामशीर टिकतात, अजिबात खराब वगैरे होत नाही. तुम्ही उपवासाला ह्या तळू शकता किंवा मधल्या वेळेमध्ये मुलांनासुद्धा तुम्ही खायला काहीतरी हवं असतं, अशा वेळेसुद्धा तुम्ही ह्या चकल्या तळून त्यांना देऊ शकता. तर हे पहा, मस्त असे तळून फुललेले आहेत आपल्या चकल्या इथे. दोन्ही साईडने अगदी व्यवस्थित अशा तळून घेतल्यानंतर आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर इथे आपले साबुदाणा न भिजवता न शिजवता अगदी मस्त खुसखुशीत अशी आपली चकली इथे बनवून तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा ह्या उन्हाळ्यामध्ये ह्या पद्धतीने ह्या चकल्या घरी नक्की ट्राय करून बघा आणि I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.